Everyone, welcome back to our my channel home diaries of Swati. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले हे सुद्धा कमेंट करून सांगत चला. आता आहे सकाळचा नऊ वाजताचा टाईम. सो मी फ्रेश झाली, आंघोळ केली आणि आज ना खूप दिवसांनी मी साडी घातली, साधीच सिंथेटिक साडी घातली, कारण मला रील्स बनवायचे आहे. आणि मग नंतर एकदा कपडे शिवायच्या कामात व्यस्त झाली ना की रील्स बनवायला वेळ मिळत नाही मला. म्हणून सकाळी सकाळी सगळे आधीचे जे काम होते आवरून घेतलं, पूजा करून घेते आणि स्वयंपाक थोडा उशिरा केला तरी चालतो मला, कारण यांनी दीड वाजता जेवायला येतात आणि अंशू पण थोडंसं एक वाजता सुट्टी होते त्याची आणि थोडा वेळच होतो त्याला जेवायला. सो मी कपडे धुवून घेतले आता आणि वरती टेरिसवर वाळवायला गेली आणि टेरिसवर वाळवायला जातानाच दोन तीन रील्स तिथंच बनवून घेतल्या. आपले इयरफोन <laughs> लावले आणि रील्स बनवल्या, कारण वेळच मिळत नाही नंतर. मग खाली आली आणि असं छोटंसं गेट आहे ना वरती, त्या गेटजवळ थोडी धूप अगरबत्ती अगरबत्ती लावली, कारण बाहेरून कोणी येणार येत असलं ना तर अगरबत्तीच्या वासाने धूपनी इतकं फ्रेश वाटतं, फ्रेश आणि एकदम छान वाटतं. सो मला आवडतं ते लावायला, म्हणून मग मी ते लावले. नंतर किचनमध्ये आली रील्स बनवल्यानंतर मग मी किचनमध्ये पण स्वयंपाक करताना सुद्धा दोन तीन रील्स बनवल्यास. <laughs> सो तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवर स्वीट स्वाती ट्वेंटी एट या आय डीवर बघायला मिळेल आणि आपली यूट्यूब शॉर्ट तर आहेच. नंतर मग मी स्वयंपाकाला सुचतच नाही मला साडी घालून. नंतर मग मी चपात्या करायच्या होत्या, सो मी ते साडी चेंज करून टाकली आणि ड्रेसवर बसली स्वयंपाक करत. नंतर जेवायला घेतलं. या जेवायला आज मी सगळ्या सोलेची भाजी केली. रात्रीचा भात उरला होता थोडासा, त्याला मी फोडणी दिली, जेवायला बसली.
आता माझं घरातलं सगळं आवरून झालं जसं मी, आणि गॅसवटा वगैरे सगळं पुसून घेतलं मी, भांडे बाहेर नेऊन सगळं आवरून घेतलं. बस आता दीड वाजता ह्यांनी जेवण करायला येतील आणि एक वाजला आता मला स्कूलमध्ये जावं लागतं माझ्या मुलाला आणायला. आणि त्याच्यानंतर मग मी कपडे शिवते. आणि हो, सकाळी साडी घातली होती ना, दिवसभराचं कामं साडीमध्ये आवरून स्वयंपाक हे असं होत नाही, तर रेग्युलर आपल्या ड्रेसवर पंजाबी ड्रेसवर यायचं. आणि आज काही ड्रेस शिवायचे आहे, सो मी तुम्हाला दाखवते. आणि सगळे हिवून मला मी कशी टाईम मॅनेज करते घरचे कामं करून, मुलाला स्कूल ट्युशनला सोडून आणून, सगळं सगळं मी आज तुमच्यासोबत दिवसभराचं शेअर करणार आहे. सो ब्लॉगवर कंटिन्यू राहा. आम्ही आलो आहे स्कूलमधून. मी फर्स्ट पेट्रोल टाकायला गेली, मला वाटलं याची फ्रेंड आलीच नाही का, तर हा घरी आला, मी स्कूलमध्ये गेली घ्यायला आणि मला फोन करतोय, तर मी फोन चार्जिंगला लावला होता आणि फोन घरीच ठेवला. संजू चल नेल्स कट करून देतो, मग माझं लक्ष नाही राहत नेल कट करायचं. ये पटकन.
सो आता वाजले आहे दुपारचे दोन. सो दुपारचे दोन वाजता ॲक्च्युअल कामाला लागली मी, जे माझं कपडे शिवायचं काम आहे त्या कामाला लागली. पहिले मी आवराआवर करून घेतली मशीनवरची आणि आज मला काय शिवायचं आहे सो ते कपडे मी काढले, कारण कोणत्या कस्टमरचे जे आतमध्ये मी कपडे ठेवून देते ना ते कपडे तसेच शिवायचे राहून जाते, जे वर असले ना तेच ते शिवण्यात जाते. मग हिचे ड्रेस खूप दिवसाचे शिवायचे होते. हा चार साडेचार मीटर कापड होता, त्यामध्ये मला तीन टॉप शिवायचे होते. सो मी आता दोन कट करून घेते पहिले, कारण फुल स्लीव्ज आहे आणि लेंथ पण खूप आहे, माहीत नाही आता एवढं बसते की नाही कारण त्या ड्रेसमध्ये. सो मी गळा कापून घेतला आणि आता मी ड्रेस शिवायला बसली आहे. कॅनव्हासचे गळे शिवायचे असले ना का त्याला प्रेस करून चिपकवावं लागते. सो एका एका ड्रेससाठी ब्लाऊजसाठी असं प्रेस करून करून चिपकवून खूप वेळ जातो त्याच्यामध्ये, पण त्या मानाने शिलाई पण खूप नाही, कारण शिलाई खूप हे एरियाप्रमाणे असते. आपण कोणत्या एरियात राहतो, कशा प्रकारचे जागा आहे, आपली दुकान आहे, घरी शिवतो, या बेसिसवर आपल्याला शिलाई मिळते.
आणि आता माझे दोन ड्रेस जे कापले ते फिनिश झाले. मी दाखवते तुम्हाला मी कसे शिवले आणि एखाद्या व्हिडिओमध्ये जेव्हा ते कस्टमर घ्यायला येईल ना त्याचे रिव्ह्यू पण मी तुम्हाला दाखवील की तिला कोणता ड्रेस आवडला. दोन पॅटर्न आहे, सेम कापडचे आहे, मी जे शिवले ते तुम्हाला दाखवीन मी. आणि आता बघा हे एवढा सगळा पसारा पडला ना, हे हे कट केलेले कापड आणि हे ड्रेस आहे शिवलेला, प्रेस पण इथंच पडली आहे. हे सगळं आता मी हे
अंशुना सकाळी खूप उशीर झाला, त्यांनी सकाळी चहा बिस्किट खाल्ले नाही. सो मी आता ते उठला झोपेतून, तर मी त्याच्यासाठी चहा बनवते, म्हणजे माझ्याहीसाठी, त्याच्यासाठी थांबली होती मी चहा प्यायची. सो मी आधी चहा बनवून घेते आणि नंतर ड्रेस दाखवायला सुरुवात करते.
आज मी दोन ड्रेस शिवले. हा एक ड्रेस सेम आला ना, मी जे ड्रेस घालून आहो त्याच्यावर हा सेम आहे, पण हा वेगळा आहे, हा कस्टमरचा ड्रेस आहे. सो हे बघा याची फिनिशिंग व्हायची आहे. अशा फोल्डिंगच्या स्लीव्ह शिवले आहे मी. ही वाली फोल्डिंग स्लीव्ज आहे, याला इथे शो बटन लावायचे आहे. आणि हा गळा जवळून बघा, हा असा गळा शिवला. तिला ना प्रवासात घालायला लागतं म्हणता डेली यूजसाठी. सो तिने मला एकदम छोटे छोटेच गळे सांगितले. आणि हे आता इथे हे दोन मिळून ना मोती लावणार आहे मी. आणि हे अशी कोणती बारीक समोसा लेस, ही वाली लेस लावली आहे. आणि हे असं टॉप आहे पूर्ण, त्याला थोडीशी गळ्याची मागच्या साईडची अशी फिनिशिंग राहिली, ज्याला मी तुरपाई करते. आणि हा झाला एक ड्रेस आणि हा दुसरा ड्रेस. सो आज दोन ड्रेस शिवले मी. हे बघा, त्याचा गळा वेगळा आहे आणि याचा गळा, कारण हा एकच कापड आहे. बहुतेक मला वाटते चार चार साडेचार मीटर असेल पूर्ण कापड. <clears throat> सो त्याचा म्हणजे सारखे नाही दिसले पाहिजे म्हणून मी थोडे पॅटर्न वेगवेगळे शिवले. हे बघा, हे असा गळा शिवलाय पूर्ण, हा गळा शिवला आणि त्याला शो बटन लावण्यासाठी हे मदतनी असं केले मी, याला काय म्हणते अशी पट्टी लावून, आणि याला पण अशी लेस लावली. आणि याच्या स्लीव्ज बघा, याच्या स्लीव्ज अशा पपवाल्या शिवल्या, इथपर्यंत येतात, थ्री फोर स्लीव्ज आहे आणि याला पण अशी लेस लावली. सो तुम्हाला कोणता गळा आवडला, कोणता ड्रेस आवडला, सो तुम्ही कमेंट करून सांगा. आणि या एका टॉपची शिलाई आहे दीडशे रुपये विदाऊट अस्तर. आणि ज्या कस्टमरचे हे ड्रेस आहे ते घ्यायला आल्यानंतर त्याचे रिव्ह्यू मी तुमच्यासोबत नक्की शेअर करीन, तिला कोणता ड्रेस आवडला. तोपर्यंत तुम्हाला कोणता ड्रेस आवडला हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आता वाजले आहे साडेसहा. सो फायनली माझे आजच्या दिवसाचे कामं झाले. आता रात्रीचे स्वयंपाकाची वेळ आली आहे आणि खूप वेळचा चहा प्यायचा होता मला, पण सकाळी पण अंशुनी चहा पेला नाही, सो मी त्याच्यासाठी थांबली. तो झोपून होता. रोज सकाळी पावणे सातला उठावंच लागतं त्याला, जबरदस्तीने उठवते मी उठ म्हणून. तो मी सो आज दिवसानं झोपला, ट्युशन नव्हतं म्हणून सो मी त्याला उठवलं नाही, त्याच्या मनाने उठू दिलं. उठला की टी व्ही लावली ना आपला कार्टून पाहत बसला. <laughs> आता आम्ही दोघं चहा घेतो आणि चहा ठेवला मी. इथेच ब्लॉगला एंड करते मी, कारण आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झाली. सो तुम्हाला माझा पूर्ण दिवस, पूर्ण व्हिडिओ आता कळलं ना की माझ्या दिवसाला किती वेळ ते. ठीक आहे, बाय.